आपल्यासोबत आहेत सर. सुरुवातीला हे बँकरचं काम करत होते, परंतु आज मॅनेजर पोस्टवर आलेले आहेत. एकंदरीत सर, तुमचा अनुभव कसा होता? काय वाटलं सुरुवातीला व्यवसायात कशा प्रकारे आपण आलात, काय अनुभव होते?
हे म्हणजे आपलं बेरार फायनान्स लिमिटेड आहे. हे टू व्हीलर आणि फोर व्हीलरवर हे कर्ज देते. तसं गृहतारण पण कर्ज देतो आपण. माझा अनुभव म्हणजे मी स्टार्टिंगला ही जॉब सुरू केली तेव्हापासून एक कलेक्शन ऑफिसर म्हणून मी इथे सुरुवातीला स्टार्टिंग सुरू केली 2018ला. नंतर कलेक्शन करत करत मला सगळा एक्सपिरियन्स येऊन गेला की लोन वाटायचं कसं, कस्टमर बघायचे कसे, कोणत्या कस्टमरला लोन द्यायचं, कोणाला गरज असते लोनची, या सगळ्या गोष्टी अनुभवाला भेटल्या आणि त्या अनुभवाच्या जोरावरच इथे ब्रँच मॅनेजरची पोस्ट माझ्या कंपनीने मला दिली. आणि आपण गरजू होतकरू लोकांना आपण लोन देतो की जिथे त्यांना गरज असते, पण पैसे कुठून काढायचा आणि कसं आपलं काम भागवायचं यासाठी आम्ही समाजसेवाच एक करतो त्या हिशोबाने. ज्याला गरज आहे आणि जो होतकरू आहे, कष्टाळू आहे, त्या लोकांना आम्ही लोन देतो. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो किंवा गृहतारण कर्ज असो.
मला सांगा, सुरुवातीला आपण ज्यावेळेस मॅनेजर व्हायच्या सुरुवातीचं आयुष्य कसं होतं तुमचं, कशी स्ट्रगल असायची?
सुरुवातीचं आयुष्य म्हणजे शिक्षण झालं होतं, पण जॉबच्या शोधात होतो. आणि एक अशी ऑफर आली, म्हणजे आली होती की बाबा बेरार फायनान्सला एक जागा आहे कलेक्शनची. तिथे आल्यानंतर खूप स्ट्रगल केली. 3 वर्ष सकाळी 5 वाजता उठून फील्डवर जाणं, कलेक्शन करणं, कस्टमरच्या घरी सकाळी कस्टमर उठायच्या अगोदर आपण हजर राहायचो, 100-100 किलोमीटर आपलं घर सोडून. आणि त्या हिशोबाने कंपनीला एक विश्वासू माणूस लागत होता. तो विश्वासू माणूस आपण भेटलो कंपनीला. त्याच्यामुळे कंपनीने ब्रँच मॅनेजरची पोस्ट आपल्याला देऊन आता आपण 3 वर्षापासून इथून ब्रँच मॅनेजर पद सांभाळतो आणि लोकांची सेवा करतो.
सुरुवातीला ज्यावेळेस फाईलचं वगैरे टार्गेट असायचं, हे टार्गेट नेमकं कसं होतं हो?
हे प्रायव्हेट सेक्टरची जॉब आहे, त्याच्यामध्ये टार्गेट तर असणारच. टार्गेट शिवाय इथे जॉबच नाही आहे. कारण तुम्हाला जर टार्गेट दिलं तरच कोणती बँक असो की फायनान्स कंपनी असो, ती टार्गेटवरच चालत असते. तुम्हाला 100% टार्गेट नाही अचीव होणार, पण 95% 90% तुम्हाला अचीव करावंच लागणार. टार्गेट शिवाय या फायनान्समध्ये कामच होऊ शकत नाही. फाईलचं टार्गेट, बिझनेसचं टार्गेट, कलेक्शनचं टार्गेट, सगळं काही टार्गेट असतं.
कस्टमर सोबत कसे अनुभव आले?
कस्टमर सोबत चांगले वाईट अनुभव येतच असतात. कारण चांगल्या कस्टमर सोबत वाईट कस्टमर पण येतात की त्यांचा हेतू
एखादा अनुभव कसा काय होता?
अनुभव म्हणजे कस्टमर सोबत जसं फील्डवर आम्ही गेलो वसुलीसाठी, तर कस्टमरचं जे असते ती नीतिमत्ता पैसे भरण्याची नसते. ती आम्ही व्हेकल जी असते गाडी, ती आम्ही ओढून आणण्याचा प्रयत्न करतो. असंच एका जागेवर आम्ही गाडी ओढून आणायला गेलो, गुंडा म्हणून गाव आहे वसमत तालुक्यात. तिथे गाडी आमच्याकडे फोर व्हीलर होती स्कॉर्पिओ. आम्ही स्कॉर्पिओमधून उतरलो 4-5 जण आणि एक स्प्लेंडर प्लस व्हेकल होती, ती आमच्या NP मध्ये अकाउंट होता. आम्ही ते वळून आणायला गेलो. जशी आम्ही गाडी गावाच्या बाहेर काढायला गेलो फायनान्सची गाडी, तर पूर्ण गावातले लोक जमले आणि आम्हाला त्यानं पूर्ण राऊंड मारला. आम्हाला गावाच्या बाहेर निघू देत नव्हते. आमच्या अंगावर गोटे घेऊन मारायला लागले. म्हणे तुम्ही गाडी नेऊ शकत नाही गावात, तुम्ही चोर लोक आहेत म्हणे. आम्ही आमची आयडेंटिटी दाखवली, सांगितलं की बुवा आम्ही फायनान्सचे लोक आहे, तुमची गाडी जी आहे तुमच्या गावातल्या कस्टमरची यांना हप्ते रुकवलेले आहेत, त्या हिशोबाने आम्ही गाडी न्यायला आलो आहे. त्यांनी काय आम्हाला गाडी गावातून काढू दिली नाही. आम्ही आमची गाडी काढून पळ काढला तिथून.
परंतु नेमकं हेच माध्यम का निवडलं?
हे माध्यम निवडायचं कारण म्हणजे कसं आहे, काहीतरी करण्याची जिद्द होती. मग जे काय फील्ड भेटली ती फील्डवर त्या रस्त्यावर चालण्याचा एक ध्येय होतं. हे फील्ड चांगली वाटली की चार लोकात म्हणजे मार्केटिंग वाढते आपली आणि त्या हिशोबानं 5 वर्षाचा अनुभव चांगला आहे. कसं आहे, जिल्ह्यात नाव होत आहे, चार लोक साहेब म्हणून बोलतायत आणि कोणतंही काम करायचं म्हणलं तर स्ट्रगल करावंच लागणार आहे.
मॅनेजर साहेब आहेत, परंतु मॅनेजर साहेबाचं प्रेशर एखादे जे फील्ड वर्कर असतात त्यांच्यावर कसे असते ते सुद्धा जाणून घेणार आहोत.
आता असा अनुभव होतो, जॉईन तर झालो. जॉईन झालो, मला काहीच माहीत नाही. जे आहे ते मला माहीत नाही. मग साहेबाला बोललो मी, साहेब म्हणलं मला काहीच माहीत नाही, पण साहेबाला खूप सपोर्ट होता ॲज अ मॅनेजर. मॅनेजर साहेब कमी म्हटलं चालेल, मोठा भाऊ जे आहेत ते म्हटलं तर चालेल. भूमिका मोठ्या भावाची भूमिका होती माझ्या आयुष्यात त्यांची, म्हणजे
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
ॲज अ BM. हा हा हा. <laughs> आता हे तर झालं. ॲज अ BM म्हटलं तर नरम गरम आहे साहेब. काम चांगला, स्तुती होणार म्हणजे होणार. आणि मग कामामध्ये हलगर्जी तर साहेब म्हणजे असं नाही की फर्स्ट बोलून म्हणजे झापणार. ते बोलवतात, तुम्ही समजून सांगतात, पहा तुझा इथं चूक व्हायली, थोडा कामामध्ये स्लो आहे किंवा फाईलमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर ते सांगतात. जर आपण लक्ष दिलं तर ठीक आहे, नाहीतर मग तर ॲज अ BM तर मग साहेब BMच आहेत मग.
त्यांची भूमिका कडक.
मग तर मग रौद्र अवतार होतं साहेबांचं. तर आम्हाला ते नको म्हणून बाबा साहेबांनी एकदा आम्हाला वॉर्निंग दिली, की साहेब अशा ना असं आहे, तर आम्ही आधी ते जे आहे आमच्यामध्ये कमतरता त्याच्यावर काम करतो. आणि म्हणजे साहेबांनी बोलावं म्हणजे एवढा चान्स देतच नाही आम्ही साहेबांना.
काम करायचं.
किंवा काम करायचं आपल्याला. <laughs>
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अनुभव असे आहेत की काही शिव्या द्यावा लागतात कधी कधी, कधी खावं लागतात आणि जास्तीत जास्त खावं लागतात <laughs> असे का की कस्टमर आता संध्याकाळी काही व्यवस्थित बोलत नाही.
हो.
पोटामध्ये असते 19, बस चालू देते तुया अशी तुया तशी. काय ऐकतो, साहेबाला सकाळी येऊन सांगतो, साहेब आम्हाला असं असं म्हणलं ते. साहेब मग त्याला बोलतात, त्याची फिल्डिंग लावतात. जर त्याला समजून म्हणजे समजला ते तर ठीक आहे, नाही तर मग 2-3 हप्ते पडले तर गाडी ओढून आणतो आम्ही. बस.
काही कस्टमरची गाडी आणावं लागते ओढून, काही कस्टमर गाडीसहितच गायब होतात. असे राहतात. सहजासहजी तर कोणी येऊ देत नाही, तिथं भांडण तंटा होणारच. भांडण तंटा झाला तरी पण आपल्याकडं फायनान्स आपल्याकडे असल्यामुळं कस्टमरला माहीत असते की बा सेल्सवाला आहे, यानं आपल्याला गाडी दिली, याचा अधिकार आहे की गाडी ओढू शकतो. त्यामुळं बाकीचे जे असले शेजारी पाजारी त्यांचे, ते समजून सांगतात त्याला किंवा तू जर हप्ता नाही भरला तर तुझी गाडी जाणारच.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय असते? पैसा. मग गाडी घ्यायला आल्यावर इथं शोरूमला गेल्यानंतर आमच्याकडे 20,000 आहेत, बाकीचे पैसे नाहीत, मग गाडी तर पाहिजे. मग ते म्हणते जा म्हणते ते बेरार फायनान्सच्या ऑफिसला, तिथं माणूस बसलेला आहे, ते तुम्हाला फाईल करून देते म्हणते, भेटते गाडी तुम्हाला, भेटून जाईल.
बोला एकदा यांना गाडी घ्यायची म्हणून.
सर आम्हाला गाडी घ्यायची आहे, तिथून शोरूम तुमच्याकडे पाठवले.
वा वा वा, छान छान, चांगला निर्णय घेतला साहेब तुम्ही. गाडी म्हटलं ते विषय का. काय किती रक्कम आहे आपल्याकडे, तर किती देऊ शकतात?
आम्ही 20,000 देऊ शकतो.
अच्छा, साहेब गाडी कोणती घेता?
गाडी ही passion pro.
Passion pro. Passion pro साहेब नियर अबाउट त्याची किंमत 1,10,000 आहे. नियर अबाउट आपल्याला 30% डाऊन पेमेंट द्यावं लागेल साहेब.
एवढे तर पैसे नाहीत ना सर आता आमच्या.
नाही काय झालं, आहेत ना आम्ही, कशाला ताण घ्यायला, करूच ना आपण.
हो ना, हो ते शोरूमवर.
पण साहेब कसं आहे माहिती आहे का, गाडी कोणाला घ्यायची आहे? तुम्हाला. तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड द्या मला, मी सिबिल चेक करून सांगतो. आणि काय व्यवसाय वगैरे काही आपलं?
व्यवसाय काय नाही, शेती करतो आम्ही.
शेती म्हणजे किती एकर?
3-4 एकर.
3-4 एकर. उत्पन्न वार्षिक किती निघेल साहेब आपल्याला एखाद्याला?
एखाद्याला
थोडं व्यवसाय असेल ना काही, दूध व्यवसाय वगैरे?
नाही नाही नाही.
अच्छा अच्छा, ठीक आहे ना, मी साहेबाला बोलतो, BM साहेबाला, आधी सिबिल वगैरे पाहू आणि बस बाकी ओके झालं तर मग बा आम्हाला पेढे द्यावं लागतील.
चालते चालते.
<laughs>
फायनान्समध्ये काम करताना असा अनुभव आला सर मला, कस्टमर सोबत काम करताना खूप काही वेगवेगळे अनुभव येतात. कस्टमर वास्तविक पाहता कधी अडचणी असतात, पैसे असतात पण नसतात, पण आपल्याला ऍडजस्ट आपल्या ग्राउंड पातळीवर आपल्याला ऍडजस्ट करावं लागते. पण कंपनीचं म्हणणं असं असतं, कस्टमरकडे जर पैसे नसतील तर तुम्ही त्यांची गाडी आणा, कोणी हातात पैसे आणा. पण वास्तविक पाहता असं असतं की आपल्याला इथं कस्टमरची कंडिशन काय आहे ते समजून घ्यायला लागते, हो नाही? आपण जर कस्टमरच्या घरीच गेलो तर कस्टमरला कधी कधी जेवणासाठी हे नसते, पैसे नसतात, अन्नासाठी पैसे नसतात. पण तशा कंडिशनमध्ये आम्हाला नाही लागत, कधी कधी गाडी पण आणावं लागते. ज्यावेळेस कस्टमर ऑफिसला येतात तर आम्हाला इथं बोलतात, साहेब आम्हाला एवढा ड्यू कसा लागला? आम्हाला त्यांना प्रत्येक वेळेस समजून सांगावं लागतंय, साहेब कंपनीचे नियम आहेत, कंपनी RBIच्या अंडर चालती, या नियमानुसार कंपनी तुम्हाला एवढा ड्यू लागते, एवढा ड्यू जर नाही भरला तर तो आम्हाला तुम्हाला सिबिल खराब होईल, हे तुम्हाला सिबिल खराब झाला तुम्हाला परत कुठे लोन भेटणार नाही. यासाठी.
यांनी सांगितलेलं आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय श्री राम.